कुठून बोलून राहिले तुम्ही नक्की कमेंट करून सांगा दादा. मी विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुका, गाव छोटंसं दादा, दोन किलोमीटर गाव आहे माझं चांदूर बाजारातून, दिलापूरच्या गावामधून मी बोलून राहिलो दादा. तुम्ही कुठून बोलून राहिला नक्की कमेंट करून सांगा. सबस्क्राईब केलं ना दादा? सबस्क्राईब केलं ना महत्वाचा दादा, कारण तुम्ही सपोर्ट नाही करणार तर मग कोण? आपले भाऊच तर सपोर्ट करत असते, बहीण सपोर्ट करत असते, बाप सपोर्ट करत असते. तुम्हीच माय माय बापा, तुम्हीच माय भाऊ पण, मग कोण राहील सांगा. परमेश्वरानं दोन भाऊ घेऊन गेला, बाप घेऊन गेला, सांगासाठी तिघ जण म्हणालो मी तुम्हाला, मला सपोर्ट करा. सपोर्ट करता ना दादा? सपोर्ट करा दादा, तुमचा सपोर्ट लय महत्वाचा आहे हो. तुम्ही सपोर्ट करा तर मग कोण करणार दादा? मला सांगा तुम्ही. तुम्ही सपोर्ट करणार तर कोण करणार दादा? सपोर्ट करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा दादा. तुमचा सपोर्ट लय महत्वाचा दादा, मला सपोर्ट करा. तुम्ही नाही सपोर्ट करणार तर कोण करणार ते सांगा मला. मी तुम्हाला नाही म्हणू तर मग कोणाला म्हणू? तुम्हीच तर माय माय बापा हो पण दादा दादा तुम्हाला नाही म्हणू तर कोणाला म्हणू दादा? तुम्ही सांगा मला. हा, सपोर्ट करा दादा तुम्हीच. काय बेटा ते खिया आहे काय? खिया आहे का या? हात जोड, कोटा फेक, कोटा फेक, हात जोड. हा तेले म्हण दादा, म्हण दादा. हात जोड, हात जोड, हात जोड, हात जोड बेटा, हात जोड. हे बाय, असा हात जोड, असा देवबाबा कर, देवबाबा. हा देवबाबा नाही करत काहून? देवबाबा कर, अरे देवबाबा कर, जाय चल देवबाबा कर. त्यात आता आपल्या घरचा तुम्हाला देवी दाखवतो.
बघा दादा, आपल्या घरची देवी बघा. हा बघा दादा, बघा दादा, हे माई माझी मुलगी बघा कशी पाया लागून राहिली. देवा बेटा पाय लाग, झोपून पाय लाग, झोपून पाय लाग बेटा. लंबे दोन्ही लंबे पाय कर. बघा झोपून कशी पाय लागते माझी पोरगी. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा दादा. आपल्या घरची देवी आहे दादा, मा कामाख्या, बघू शकता तुम्ही. ही माझी मुलगी पाय लागून राहिली.
दादा हो
हो मा. हम्म
दादा
काय बेटा? देव बाबा.
हम्म
बघा दादा, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा दादा, सपोर्ट करा मला.
दादा
का बेटा?
तिथे
तेल काय?
तिथे
हा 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 बेटा, तिथून पाय हात लाव, तिथून हात जोड, इथं हात जोड, इकडे पाय, हात जोड बेटा, हात जोड देवाबाले, हात जोड देवाबा, देवाबाला.
तिथे.